धन्यवाद. आता फक्त अर्ध्या तासाच्या चर्चेसाठी म्हणून माझ्याकडे 12 मिनिटं फक्त शिल्लक आहेत, त्यामुळे अगदी थोडक्यात ह्या ठिकाणी मांडण्याचा प्रयत्न करतोय. कृष्णा भीमा मराठवाडा स्थिरीकरण हा प्रकल्प 2004मध्ये आदरणीय विजयसिंह मोहिते पाटील साहेब मंत्री असताना त्याला मंजुरी मिळाली आणि या योजनेचा त्यावेळेसचा खर्च साधारण 4932 कोटी रुपये होता, म्हणजे 5000 कोटी रुपये आणि सहा जिल्हे आणि 31 तालुके असं ह्याची व्याप्ती आहे आणि जवळपास 12 लाख एकर क्षेत्र ओलिताखाली येणार आहे. त्यावेळेसचा खर्च जसं मी म्हणलं 5000 कोटी रुपये होता 2004 साली. आज 20 वर्षानंतर, 21 वर्षानंतर स्वाभाविकरित्या त्या प्रकल्पाची किंमत वाढलेली आहे आणि ती जवळपास 27,000 कोटी रुपयाची झालेली आहे. पण तरी देखील एकरी 2,20,000 रुपये हा त्याचा खर्च आहे. म्हणजे महाराष्ट्रात आपण राज्याने अनेक प्रकल्प असे राबवले ज्या प्रकल्पाचा एकरी खर्च 4 लाख 5 लाख रुपये होता, पण ह्याचा खर्च 2,20,000 रुपये, 2,20,000 रुपये आहे. मला आवर्जून ह्या ठिकाणी उल्लेख करायचा आहे की आपण सांगली जिल्ह्यात येता, सांगली कोल्हापूर जिल्ह्यामध्ये पूर परिस्थिती निर्माण होती आणि दरवर्षी साधारणतः 10 ते 15 हजार कोटी रुपयाचं नुकसान पूर परिस्थितीमुळं त्या 2-3 जिल्ह्यांमध्ये होतं. आणि दुसऱ्या बाजूला मराठवाड्यामध्ये दुष्काळ पडला म्हणून जवळपास 10 ते 15 हजार कोटी रुपयाचं नुकसान होतं. आणि त्यामुळं हे पाणी, कृष्णेतलं पाणी जे वाहून जाणारं पाणी आहे, 115 TMC पाणी हे वाहून जाणारं, ज्याचा लवाद चालू आहे, बचावत आयोग त्या ठिकाणी नेमला गेलेला आहे. महाराष्ट्र, आंध्र आणि कर्नाटक हे 3 राज्यांचं आहे, पण हे पाणी समुद्राला जाते आणि हे पाणी आपण ह्या 6 जिल्ह्यांमध्ये आणि जवळपास 12 लाख हेक्टर, 12 लाख एकर क्षेत्र ओलिताखाली येण्यासाठी म्हणून अगदी लातूरला सुद्धा आपण रेल्वेनं पाणी नेलं, धाराशिव जिल्हा असेल, बीड जिल्हा असेल, इथपर्यंत हे पाणी जाणार आहे आणि त्यासाठी म्हणून हा महत्त्वाकांक्षी प्रकल्प आहे आणि त्याला गती द्यावी ही माझी विनंती ह्या ठिकाणी करण्यासाठी उभा राहिलेलो आहे. आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब पहिल्या टर्मला मुख्यमंत्री असताना शेवटच्या काळामध्ये वर्ल्ड बँकेकडनं, एशियन डेव्हलपमेंट बँकेकडनं कर्ज मिळवून देण्यासंदर्भात प्रक्रिया सुरू झाली आणि महत्त्वाकांक्षी प्रकल्प म्हणून आदरणीय मुख्यमंत्री साहेबांनी देखील ह्याला प्राधान्य दिलेलं आहे. ह्याच्याबद्दल दुमत असण्याचं काही कारण नाही. पण माझी आदरणीय मंत्री महोदयांना ह्या ठिकाणी विनंती करायची आहे की एवढं मोठं क्षेत्र ओलिताखाली येणार आहे आणि ह्यासाठी म्हणून एक महत्त्वाकांक्षी प्रकल्प, आपण जसं रस्त्यांचे किंवा पायाभूत सुविधांचे प्रकल्प हातामध्ये घेतले तसं देखील ह्या क्षेत्राला त्या ठिकाणी प्राधान्य देण्याची आवश्यकता आहे. महाराष्ट्रातले 96 तालुके असे आहेत की जे 94 तालुके जे आवर्षण प्रवण क्षेत्रामध्ये येतात आणि त्यातले 50% तालुके हे 2 पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाड्यामध्ये येतात आणि त्यामुळे ह्या प्रकल्पाला प्राधान्य द्यावं अशा प्रकारची विनंती या ठिकाणी करायची आहे. मला संक्षिप्तपणाने एक आकडेवारी या ठिकाणी सांगायची आहे की जर का आपण सध्या मराठवाड्याचं सिंचन क्षेत्र पाहिलं तर ते 20% आहे आणि महाराष्ट्र विभागीय विचार केल्यास तर पश्चिम महाराष्ट्र क्षेत्र 46% आहे, तर पाणी 74% उपलब्ध आहे. विदर्भाचं क्षेत्र 27% आहे, पण पाणी 18% उपलब्ध आहे. आणि मराठवाड्याचं क्षेत्र 27% आहे, पण पाणी फक्त 8% उपलब्ध आहे. साधारणपणे प्रति हेक्टर 3000 घनमीटर पाणी उपलब्ध आवश्यक आहे, परंतु मराठवाड्याला फक्त 1373 घनमीटर पाणी प्रति हेक्टर उपलब्ध होत आहे. आणि मराठवाड्याची सरासरी पर्जन्यमान पाहिलं तर 800 ते 850 मिलीमीटर आहे. मोठे प्रकल्प 45 आहेत, मध्यम 81 आहेत, लघु 838 आहेत. आणि पाणी साठा मराठवाड्याचा 325 TMC आहे. त्याच्या बदल्यात आपण जर पश्चिम महाराष्ट्राचं पाहिलं तर 1200 मिलीमीटर पर्जन्यमान आहे. 35 मोठे प्रकल्प आहेत, 50 मध्यम प्रकल्प आहेत आणि 600, एकच मिनिटात संपवतोय, 648 TMC पाणी त्या ठिकाणी TMC पाणी त्या ठिकाणी उपलब्ध आहे. पश्चिम महाराष्ट्राचं सरासरी उत्पन्न आपण जर पाहिलं, दरडोई उत्पन्न पाहिलं, महाराष्ट्राचं दरडोई उत्पन्न 1,33,000 रुपये आहे, पश्चिम महाराष्ट्राचं 2,11,000 आहे आणि मराठवाड्याचं 1,33,000 रुपये दरडोई उत्पन्न वार्षिक आहे. आणि त्यामुळे माझे स्पेसिफिक 4 प्रश्न आहेत साहेब, सभापती महोदय, की हा प्रोजेक्ट कधी सुरू होईल? आज हे जी किंमत वाढलेली आहे, स्वाभाविकरित्या वाढलेले, कर्ज घ्यावं लागणार आहे, हा प्रकल्प कधी आपण शासन सुरू करण्याचा विचारात आहात? एक. दुसरं, उजनी धरणाचं त्या ठिकाणी मेरी या संस्थेनं 2004 मध्ये सर्वे केलेला आहे आणि त्याच्यामध्ये त्यावेळेस त्या मूल्यप्रमाणे 50,000 कोटी रुपयाची वाळू उजनी धरणामध्ये उपलब्ध आहे. आणि ती जर वाळू उपसा त्या ठिकाणी करू शकलो तर उजनीची सुद्धा क्षमता वाढणार आहे. त्यामुळे तो वाळू ग्लोबल टेंडर करावा लागेल आणि त्यामुळे वाळू काढण्याचा त्या ठिकाणी हा विषय कधी सरकार हातामध्ये घेणार आहे? दोन. आणि तिसरा विषय की जरी हा स्कोपमध्ये नसला तरी आज हा प्रकल्प पूर्ण होता होता 5-10 वर्ष लागतील, पण आज सोलापूर शहराचं पिण्याचं पाणी हे पाईपलाईनद्वारे त्या ठिकाणी दिल्या गेल्यानंतर भीमेत सोडणारं उजनीतनं पाणी जे होतं ते कमी होणार आहे आणि त्यामुळं भीमा नदीवरती सुद्धा बॅरेजेस बांधावेत, हा तिसरा प्रश्न. आणि परवा दिवशी मी पुनर् मागण्यांमध्ये देखील उल्लेख केला आणि आज आदरणीय मंत्री महोदयांच्या समोर पुन्हा एकदा उल्लेख करतो की ह्या प्रकल्पाला राजश्री छत्रपती शाहू महाराजांचं नाव देण्यात यावं. राजश्री छत्रपती शाहू महाराज कृष्णा भीमा मराठवाडा स्थिरीकरण प्रकल्प असं देण्यात यावं, अशा प्रकारची विनंती देखील या ठिकाणी करतो.
मंत्री महोदय.
सभापती महोदय, आता संपूर्ण या प्रकल्पाची जी वाटचाल जी झाली ती सन्मान्य सदस्यांनी सांगितल्यामुळे त्याच्यासाठी मी आपला वेळ घेणार नाही. सभापती महोदय, आता यापूर्वीच्या वेगवेगळ्या लवादामध्ये हे पाणी उपलब्ध करण्यासंदर्भात ज्यावेळी शासनाने भूमिका मांडली आणि नंतर मग जे फेर जल नियोजन झालं 115 TMCचं, त्याच्यामध्ये सभापती महोदय मग आपल्याला या आवर्षण भागामध्ये विशेष करून कृष्णा मराठवाडा प्रकल्पाकरता साधारण 21 TMC पाणी उपलब्ध होईल असं त्या ठिकाणी प्रथमदर्शनी अध्यक्ष महोदय, सभापती महोदय आपल्याला त्या त्या प्रकारचे अहवाल आपल्याला प्राप्त झाला. म्हणजे हा महत्त्वाचा प्रकल्प आहे जे सन्मान्य सदस्यांनी म्हटलं आहे. आणि मला खरं मी माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांचं मी निमित्तानं अभिनंदन करतो की पहिल्यांदा हा विचार झाला महाराष्ट्र.